मिरज शहरात अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या विरुद्ध पोलिसांनी कारवाई केली. मिरज शहर पोलिसांनी या प्रकरणी एका विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्याकडून गॅस रिफिलिंगचे साहित्य जप्त केले आहे. पोलिसांनी बारा इमाम दर्गाजवळ असलेल्या एका शेडमध्ये सुरू असलेल्या गॅस रिफिलिंगच्या अवैध व्यवसायाविरुद्ध रात्री उशिरा कारवाई केली. शब्बीर मेहबूब इनामदार, वय त्रेचाळीस, राहणार बामा बारा इमाम दर्गाजवळ, शनिवार पेठ, मिरज याच्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी त्याच्याकडून अकराशे रुपये किमतीचा घरगुती वापराचा गॅस सिलेंडर, अकराशे रुपये किमतीचा एक रिकामा घरगुती वापराचा गॅस सिलेंडर, साडेपाच हजार रुपये किमतीची इलेक्ट्रिक मोटार, बाराशे रुपये किमतीचा इलेक्ट्रिक वजन काटा, तीनशे रुपये किमतीचे गॅस रेग्युलेटर व गॅसची पाईप असे साहित्य पोलिसांनी हस्तगत केले आहे. संबंधिताने या ठिकाणी बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरचा साठा करून गॅस सिलेंडर एका वजन काट्यावर ठेवून त्यास रेग्युलेटर व पाईप जोडून इलेक्ट्रिक मोटरच्या आधारे कोणतीही खबरदारी न बाळगता एल पी जी गॅस हा शीघ्र ज्वलनशील पदार्थ असून घरगुती गॅस बत्ती, छोट्या टाक्या व रिक्षामध्ये बेकायदेशीर जादा दराने रिफिलिंग करून विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बालक बाळगल्याच्या स्थितीत मिळून आल्याची नोंद पोलिसात झाली आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील कारवाई करत आहेत.